मावशी, चार वडापाव द्या हो.
10 मिनिटं थांबा लागते बापू.
कस काय?
कारण मी आहे ना गरम गरमच वडापाव काढून देते. वडापाव आहे ना गरम गरम खाण्यातच मज्जा आहे.
बरं, मिरच्या द्या जास्त.
10 रुपयाचा वडापाव घेणं नाही, 50 रुपयाच्या मिरच्या मागायला.
मावशी, तर बक्कळ वडापावच्या गाड्या दिसालेत, पण तुमच्याच वडापावच्या गाड्यावर जास्त गर्दी दिसाली.
इथं कितीही कॉम्पिटिटर आले ना तर ब्रँड ब्रँडच असते, कारण मी क्वालिटी देते. बघ, तू आता वजिराबादून इथं आलास की नाही वडापाव खायला?
हो.
इथं कोणी वडापाव एकदा खायला आला ना, ते दुसरीकडे जातच नाही. दुसरे वडापाववाले काय करतात, 10-10 दिवसाचे शिळे पाव देतात. मी आहे ना रोज फ्रेश पाव आणते. मी आहे ना माझ्या वडापावसाठी तेल आहे की नाही डायरेक्ट इराक मधून नांदेडला आयात करते, म्हणून तर क्वालिटी आहे.
बापू, मावशी, आधी वडापाव 5 रुपयालाच भेटत गेला, आता किती महाग झालाय.
तुम्हाला आहे की नाही वडापाव 10 रुपयाला झालेला महाग झालेला दिसायलाय. तुम्हाला तेल, गॅस, मिरच्या, कांदा हे महाग झालेलं दिसणार चले. आधी मी वडापावचा गाडा टाकला आणि लोक मला हसू लागले, टिंगल करू लागले. आपल्या इकडचे माणसं आहे की नाही, लोक काय म्हणतील, लोक हसतील म्हणूनच या व्यवसायात मागं राहिले. पण मी कोणाचंच ऐकलं नाही, म्हणूनच आहे की नाही माझ्या नांदेडमध्ये दोन बंगले आणि एक गाडी आहे फक्त या वडापाववर. कोणताही एक ना व्यवसाय छोटा नसते.
बाप मावशी, मी बी आता उद्यापासून तुमच्या बाजूलाच वडापावचा गाडा टाकतो.
हा, माझ्या बाजूलाच तू वडापावचा गाडा टाकून माझा आहे की ना वडापावचा गाडा बंद कर. जाय गुन्हा ना, अभ्यास कर, शाळा शिका.